गाडी बघा बिंजोरची कृपया, सुंदर गाड्या पालतायत, अतिशय सुंदर. कोण होते बिंजोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर असे लढत सुरू आहे. तिकडं दगडू पळतो, इकडं भुंगा पळतो, अतिशय सुंदर. आणि आत्ता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली गोविंद शेठ भोईर नसरापूरकरांचा चिक्या पाहिला उर्फा भुंगा पाहिला, बिंजोरचे गोलाचा मानकरी. अल्ताफबाई नजे दामोद यांचा तुफान पाहिला आणि तुफान सोबत महबूब पाहिला, बिंजोरचे गोलाचा मानकरी झाला होता. जे वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले यांचा महबूब विजय होते 100चं बक्षीस. धन्यवाद. अभिनंदन गोविंद शेठ भोईर नसरापूर, आजच्या मैदानात बिंजोरचे गुरुवारचे मानकरी. येथीच मस्त स्टेज जाऊया.